आता आपण काय आपल्या हॉलमध्ये बसू तिकडं, तिथे गप्पा मारतो आपला. ही माझी कॅबिन आहे, एसी असतो. बघा, कॅबिन बघितली माझी? तुम्हाला पुस्तकाची आवड आहे तुमच्या सरला, तशी मला नाही का झाडाची आवड आहे. त्यामुळे तुम्ही आता सगळी जिल्हा परिषद बघितली का जिल्हा परिषद?
नाही, इकडंच आलो पहिल्यांदा, खालून पाहत पाहत आलो.
मग मी तुम्हाला एक आमचे नाही का अधिकारी देतो, तुम्हाला जिल्हा परिषद दाखवतील. ओके, कुठले कुठले विभाग असतात, काय असतात, सगळे जिल्हा परिषद दाखवतील. बघितल्यानंतर माझ्या एका मीटिंग हॉलमध्ये तुम्हाला बसायचं आहे. ओके, वेळ आहे त्यांना? तसंच हे जिल्ह्याचं मंत्रालय असतं, याला मिनी मंत्रालय म्हणतात जिल्हा परिषदला. मिनी मंत्रालय म्हणतात, है ना? हे छोटं मंत्रालय. जसं जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री असतात, तसं जिल्हा परिषदला एक जिल्हा परिषद अध्यक्ष असतात, है ना? तिथं मुख्य सचिव असतात, तिथे इथे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात, है ना? एक छोटं स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून एक जिल्हा परिषद असते.
मंत्रालय.
तुमच्या तालुक्याला पंचायत समिती असते आणि गावात काय असतं? ग्रामपंचायत असते. तिथे सरपंच आणि ग्रामसेवक असतो. इथे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी असतात, है ना? जिल्ह्याला जिल्हा परिषद, तालुक्याला पंचायत समिती आणि गावाला ग्रामपंचायत. ह्या जिल्हा परिषदमध्ये मग काय एकच विभाग असतो का? नाही, वेगवेगळे विभाग असतात. एक असतो ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, म्हणजे गावात वेगवेगळ्या ठिकाणी नळ लावणे, त्याचं काम बघणे, ते कोण बघतं? ग्रामीण पाणी पुरवठा. स्वच्छता विभाग, गावचे संडासच्या योजना असतील किंवा वेगवेगळ्या स्वच्छतेबाबत असतील, त्याला स्वच्छता विभाग असतो. लक्षात? एक ग्रामपंचायत विभाग असतो, ग्रामपंचायतच्या वर लक्ष द्यायला. असे वेगवेगळे विभाग, समाज कल्याण विभाग असतो, बांधकाम विभाग असतो, शिक्षण म्हणजे शाळेच्या वरती सगळं लक्ष द्यायला कोण असतो?
शिक्षण विभाग.
शिक्षण विभाग असतो. त्याच्यामध्ये जे बॉस असतात ते कोण असतात? मेन शिक्षण अधिकारी असतात, है ना? असं प्रत्येक वेगवेगळ्या विभागाचे ऑफिस या जिल्हा परिषदमध्ये आहे. तुम्ही एक चक्कर मारा 15-20 मिनिटं, है ना? होय साहेब, जा तुम्ही, किंवा चौधरी साहेब तुम्ही जा. ओके. आणि झाल्यानंतर आपल्या VCच्या रूममध्ये बसवा यांना.